तर मित्रांनो, गुड आफ्टरनून पहिल्यांदा तुम्हाला. आणि आम्ही आलो आहे आज बघा, आणि आता आम्ही जाणार आहे एक छोटासा Kolhapur आतला आपल्याला परवडणार असा एक water park आहे. आणि आत्ता तो आम्ही आता जेवण झाल्यानंतर आम्ही वॉटर पार्कला जाणार आहे. आणि आता जायच्या अगोदर म्हटलं जेवण करून घेऊया. हे बघा, पाठीमागं सगळी आपली फॅमिली जेवायला थांबलेली आहे. आणि आता आम्ही एका सावली बघून एका रानामध्ये जेवायला थांबलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आता ऊन भरपूर पडलेलं आहे.
कपडे करून जायचं आपण. खाली बस की मग.
आणि आता थोड्याच वेळात आम्ही जेवण करून Kolhapur जवळ कळंबापाशी. तर मित्रांनो, आपण आता वाशी नाक्यासनं पुढं आलेलो आहे आणि सबअर्बन water park तिथं जवळच आहे मित्रांनो. आता आम्ही आता तिथं जेवण करून आता निघणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका अजिबात.
काय ते?
श्रावणीला भूक लागलेली आहे आणि जेवणासाठी बघा काय काय आणले, दही, चपाती, उसळ.
घेतो ग तेच ताट आणि इकडे आणि ह्यात घे तुला.
नको पाणी नको.
तसं काढायला येत नाही ग पोरी कुठे दमवतात.
अनन्याचा दंगा बघा मित्रांनो.
अरे पाणी द्या की मला.
हे तर काय नवच रे.
अर्धे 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 मी आम्ही आणायला पाहिजे.
करडा खाऊ नको बाळ, वॉटर पार्कला जायचं आहे.
तुम्ही चप्पल कुणाचं घातलाय ते?
बायका.
मग काय पाहिजे?
चप्पल घातले बघा कुणाचं. वेदू, कुणाचं घातलंय चप्पल?
ती खरडा घ्या मला सगळं त्याचं ते.
वेदूला जाम भूक लागल्या, अनन्याला पण जाम भूक लागल्या. अनन्या बघू,
भावाची खरडा आणायला पाहिजे होती मी.
आता कुठे जाणार आहेस तू? कुठे जाणार आहेस?
Water park.
होय, गेले, संपले असते बघा.
अनन्या, खरंच आण खरडा,
शिरू.
आणखी
जा बरं.
इकडे.
आण लवकर,
इकडे तिकडे जाऊन या, फिरून या तिकडे, चल.
खा लवकर.
जावा फिरून आण जा.
राहिलं जेवायचं, जेवणार आहे की.
ए, इकडे बघा सगळे.
एकच पाकिट घेतलाय रे. तिकडे नाही.
आणि मित्रांनो, समोर दिसतोय तो आता रोड बघू शकता तुम्ही, गाड्या निघाल्यात. राधानगरीला गेलेला आहे रोड. इकडे Kolhapur, इकडे राधानगरी.
आणि पुईकडीच्या पुईखडीच्या शेजारीच आता एक water park आहे, तिथं आपण आता जायचं आहे. आता जेवण करून घेतो सगळेजण आणि आपण निघूया. काय घेऊन आलास रे तू? बघूया खुळखुळा कुठला आणलायस.
आंबा कुठं लागला ते का इथल्या झाडाला?
श्रावणीनं जाऊन आंबा आणलाय. वेदू लागल्या रडायला.
आता ह्यो पण मागतोय हो त्याच्यावर. श्रावण मला जरा द्यायचा. श्रावण ह्याला दे जरा, तिकडे कापतो मी ह्याला.
कुठनं आणलास? तिकडल्या बागेत ना?
आणि ती कोण खायचं
धुते धु चांगलं स्वच्छ धु.
श्रावण आंबा आणला आता.
खायचं नाही, तू पाण्यात खेळणार आहे ना?
अरे निघा ना की.
ते
वर की
हम्म
श्रावण दर दर
बागेत ना आणला आंबा, एक नंबर आहे, खतरनाक. असू दे मला.
हे आण रे, एकच आणलाय.
हम्म असू दे. बघू त्या आंब्याची टेस्ट बघू. इकडं आण बघूया. आणखी श्रावणी का आंबा देना. ए, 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 कोण रडायला त्यो? इकडे
तुझा कुठे गेला?
लवकर ये इकडे.
आवर लवकर,
वे दे आवर लवकर वेदो.
आवरा लवकर, तुमचं ते नंतर व्हिडिओ.
तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे सगळं
ए
आणि आता आम्ही जेवण वॉटर पार्ककडे निघालोय बघा.
ए तसं द्यायचं.
आता आपण भेटूया डायरेक्ट वॉटर पार्कमध्ये. तर चला मित्रांनो, ए चला बसा लवकर.
अरे तिथं परत
सामान घेतलं काय सगळं?
आहे की नाही जाळी जाळीचं ते पण चालायचं तिथं गाडी.
कोण मागं बसणार डिगीत तुम्ही?
अरे ते ठेवायचं आहे.
ठेवायचं आहे, मला वाटलं डिगीत बसणार आहे. तर चला मित्रांनो, आता बघू शकताय तुम्ही हा रोड आहे राधानगरी रोड. इकडे गेला राधानगरीला. इकडं आपण आता जाणार आहे Kolhapur वॉटर पार्ककडे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. आपण आता निघतोय वॉटर पार्ककडे. तर मित्रांनो आता आम्ही जस्ट पोचलेलो आहे रेडवूड हॉटेल हॉटेलपाशी. आणि आता इथं आत बघा, आतमध्ये स्विमिंग टँक आहे मोठा आणि तिथंच त्याला water park तयार केलेला आहे, छोटासा water park आहे. आणि आता आतमध्ये आपण जाऊन बघूया. चला हे चला. तर बघू शकताय तुम्ही आता आपण आता आतमध्ये आलेलो आहे.
नाहीच म्हणते का त्याने? दोन नाहीच त्यांचे.
पण मित्रांनो, तिकीट काढून आता आत निघतोय. बघा आतमध्ये कसं आहे. नाव सांगा काय?
अर्बन फास्ट.
हा, अनेकदा हा नाव सांगा.
सबअर्बन फ्लॅश.
हा फ्लॅश.
हा पार्क.
हा, आणि पत्ता सांगा.
जोबानाना पार्क, जोबानाना, राधानगरी रोड, पुईकडे, पोदार शाळाजवळ.
ठीक आहे, ओके. तर आता मित्रांनो, आपण आता आत निघतोय. वॉटर पार्कला मजा करायची आहे. सगळी फॅमिली आपली आत गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये बघूया मित्रांनो, आता एक छोटासा आपला Kolhapur मधील आपल्याला परवडणारा water park आहे. तर बघू शकता तुम्ही आता लहान मुलं किती मजा घेत आहेत. आपली अनन्या फॅमिली कुठे गेली बघूया आता. वाव मित्रांनो, फक्त दोनशे रुपये तिकीट आहे. फक्त दोनशे रुपये. दोनशे रुपयाच्या मानानं भरपूर काही फॅसिलिटी दिलेली आहे. तर बघा आपण आता आतमध्ये आलोय. तर बघू शकता मित्रांनो, पाठीमागं बघा व्ह्यू आपला जबरदस्त आहे. तेवढीच मजा छोटीशी आपल्याला खिशाला परवडेल अशी दोनशे रुपयामध्ये खतरनाक रेन डान्स वगैरे सगळं आहे. तर आता आतमध्ये जायचा, खेळणार आहे आणि अनन्या आणि वेदू पण चाले तयार. तर वेदू, वाव, कुठं आलो आपण? Water park. आणि श्री गेलेला आहे आतमध्ये. खतरनाक मजा, वाव. ए जावा आत जावा.
मित्रांनो, जबरदस्त मजा आहे आणि वेदू आमची रडा लागल्या बघा खाली, भीती वाटायला तिला. तर तेवढीच मजा, खतरनाक enjoy, फुल enjoy चालू आहे. कुठं जायचं? चला वरती वरती चल. तर मित्रांनो, तुम्ही पण अवश्य भेट द्या या वॉटर पार्कला, छोट्याशा आपल्या Kolhapur मधील. खूप मजा आहे. आ श्री आहे बघ, श्री बी घाबरला आता पाण्यात. अरे वा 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 वा. तर बघा, सगळे आता पाण्यात भिजून चिंब झालेले आहेत आणि वॉटर पार्कचा आनंद लुटायला सगळेजण. खतरनाक. ओ काय काय झालं काय? हा. हा, कुठं पाणी येतंय बघ. आलं आलं बघ इकडे वेदू. मित्रांनो, स्विमिंग टँक पण आहे पोहण्यासाठी आणि इकडे बघा, अनन्या आमची पोहायला आल्या. श्री श्री कसा कापाला. इकडे अनन्या बघा. श्रावणी, काय करायलास? हा वेदू, जा जा जा. तर मित्रांनो, खूप मजा आहे, खूप मजा आहे. आता स्विमिंग चालू आहे. पाठीमागं बघू शकता तुम्ही, अनन्या, श्रावणी, वेदू आणि श्री कसा रडतोय बघा पाठीमागं. आणि पाण्यात खेळायला जबरदस्त मजा येत आहे. खतरनाक पॉइंट. इकडे तर काय धुरळाच चालू आहे, एक नंबर. आलो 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 आलो. आ, आले आले.
जबरदस्त मित्रांनो, छोटाच water park आहे पण मजा भरपूर आहे. बोल बोल, चला चला. आणि इकडे बघू शकता तुम्ही आता. हा, जाऊ दे जाऊ दे आत. जाऊ दे. इकडे बघा वहिनींचं आणि श्रीचं कसा स्विमिंग चालू आहे. इकडे ताईजी आणि श्रावणजी भांडण चालू आहे बघा. इकडे मम्मीला कसं पाण्यात ओढतोय बघा. चिको हे वेदू प- काय रांगाल्यास का काय पोहल्यास? इकडे बघ. हा श्रावणी जाऊ दे, बाय बाय. कसं वाटलं? कंबर आदळी काय? ए उठ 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 बारक्या उठ. आणि आता भैया आलाय बघा आपाटी. आणि वेदू आणि श्रावणी आल्या, अनन्या पण आलेली आहे. हा. हा येऊ दे. तसंच. तर मित्रांनो आता जबरदस्त enjoy चालू आहे आमचा वॉटर पार्क मध्ये. इकडे सगळेजण बघा, आम्ही चिप्प भिजलेलो आहे.
आम्ही गारटला तर थंडी वाजायला लागलेली आहे.
आणि तुम्ही पण एक वेळ अवश्य या Kolhapur मधील छोट्याशा वॉटर पार्कला मित्रांनो भेट द्या. खरोखर बोल.
खरोखरच छान आहे water park. कमीत कमी पैशामध्ये भरपूर मजा घेण्यासारखं इथं आहे छान खूप.
आणि आज वॉटर पार्कचा पूर्ण खर्च इकडे आहे, पूर्ण सगळा वॉटर पार्कचा खर्च इकडे आहे मित्रांनो. तर जबरदस्त बघा पाठीमागे इकडे आता पाणी बघा कसं पडतंय. हे बघा पडलेलं आहे पाणी पूर्ण. बघा मित्रांनो कशी बघायला. वेदू हाय, वेदू, ए वेदू
आणि तिथं वाळवंटात निघालतो.
बघा वेदू.
तर मित्रांनो, आता वॉटर पार्कमध्ये खेळून झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय बाहेर.
रंकाळ्यापेक्षा गर्दी.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला नक्की वॉटर पार्कचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Okay, bye bye, see you.
कुठं तर खाऊन जाय पाहिजे. श्री दूध मागायला.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही खेळून वॉटर पार्कमधून बाहेर आलेलो आहे आणि तुम्हाला डिटेल्स पत्ता पाहिजे असेल तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पत्ता ॲड करतो. आणि प-, बघा पाठीमागं माझ्या डिटेल्स पत्ता आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, जबरदस्त आहेत आत फॅसिलिटी, चांगला वाटला आम्हाला पण water park. आणि तुम्ही पण नक्की भेट द्या वॉटर पार्कला. आपल्या Kolhapur पासून एकदम कमीत कमी अंतरावर आहे मित्रांनो, राधानगरी रोडला. तर एकदा येऊन भेट देऊन जा. चला, ओके, बाय बाय.